नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टल मध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्याच्या पश्चिम भागासाठी दळणवळणाच्या दृष्टीने महत्वाचा जो समजला जाणारा ब्रिटिशकालीन डिकसळ येथील त्या पुलावरून पूर्णपणे वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. या पुलाचा जो भराव होता त्या भरावाचा काही भाग काल कोसळला आणि त्यानंतर या भागातील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. यापूर्वी देखील 2023 मध्ये या पुलाचा काही भाग एक दगड निखळलेला होता. त्यानंतर काही दिवस येथील वाहतूक बंद करण्यात आली होती आणि त्यानंतर पुन्हा तेथील नागरिकांनी स्वखर्चाने या पुलाची डागडुजी करून पुन्हा लहान वाहनांसाठी वाहतूक सुरू करण्यात आलेली होती. मात्र आता म्हणजे काल पुन्हा या पुलाचा जो भराव आहे कोंढर चिंचोलीकडील बाजूचा, तो भरावाचा काही भाग कोसळला आणि त्यानंतर वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. मात्र ही वाहतूक बंद केल्यामुळे नागरिकांची प्रचंड मोठी गैरसोय होत आहे. कारण या पुलाला समांतर असलेला जो दुसरा एक नव्याने पूल उभारला जातो आहे त्या पुलाचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. या पुलापेक्षा कुगाव ते शिरसोडी दरम्यानचा जो पूल आहे त्या पुलाचं काम अतिशय वेगात सुरू आहे आणि ह्या पुलाचं मात्र काम संथ गतीने सुरू आहे. त्याला दोन कारण आहेत. कारण या पुलाचा जो निधी आहे तो खूप कमी आहे आणि ह्या पुलाचं काम ज्या ज्या प्रमाणात निधी त्याला मंजूर झालेला आहे त्या प्रमाणात ह्याचं काम सुरू आहे आणि कुगाव ते शिरसोडी दरम्यानचा जो पूल आहे त्याला मात्र निधी खूप मोठ्या प्रमाणात मंजूर झाला आणि त्याचं काम देखील वेगात सुरू आहे. हे काम पाणी आल्यानंतर बंद करावं लागत आहे. पाणी असताना हे काम करता येत नाही. त्यामुळे नागरिकांच्या या भावना अतिशय तीव्र आहेत आणि काहीही करून आम्हाला इथून वाहतूक सुरू झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. हा जो पूल आहे तो 1855च्या दरम्यान इंग्रजांनी पूल उभारलेला होता. या पुलावरून मध्य रेल्वेचा जो मध्य रेल्वेचा मार्ग आहे त्या मध्य रेल्वे मार्गावरील भीमा नदीवरून जाणारा हा पूल होता आणि त्या पुलावरून 1977 ला उजनी धरणाचं जेव्हा पाणी अडवलं पहिल्यांदा, त्यानंतर या पुलावरून रेल्वे वाहतूक बंद करण्यात आली आणि त्यानंतर नागरिकांसाठी हा पूल वापरला जाऊ लागला. वास्तविक पाहता 1989 ला हा पूल नागरिकांना पादचारी मार्ग म्हणून त्याला मान्यता देण्यात आली आणि त्यानंतर तिथून फक्त नागरिकांना पायी जाण्यासाठी म्हणून हा पुलाला मान्यता देण्यात आली होती. त्यानंतर पुढे नागरिकांनी तिथून भराव टाकून किंवा तेथील रस्ता करून नागरिकांनी वाहतूक सुरू केली आणि तो पूल वाहतुकीसाठी सुरू झाला. मात्र 2023 मध्ये या पुलाचा काही भाग, उत्तरेकडील बाजूचा काही भाग, म्हणजे पुलाच्या ज्या कमानी असतात त्या कमानीतला काही एक दोन दगड निखळले होते आणि त्यानंतर पुन्हा धोका होऊ नये म्हणून प्रशासनाने पूर्णपणे या पुलावरून वाहतूक बंद केली होती. पुढे नागरिकांनी स्वखर्चाने या पुलाची काही डागडुजी केली आणि हलक्या वाहनांसाठी म्हणून इथून वाहतूक सुरू झाली आणि त्यानंतर काल पुलाच्या भरावाचा काही भाग कोसळला आणि त्यानंतर त्या पुलावरची वाहतूक पुन्हा बंद करण्यात आलेली आहे आणि यामुळे नागरिकांची मात्र प्रचंड गैरसोय होऊ लागलेली आहे. कोंढर चिंचोली असेल, टाकळी असेल, कात्रज असेल, वाशिंबे, केतूर या भागातील मोठी वाहतूक ही या पुलावरून होते. कारण या भागातील नागरिकांसाठी पुणे, भिगवण, बारामतीला जर जायचं असेल तर या पुलाचा वापर केला जातो आणि हाच पूल सध्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करत आहे. या पुलावरून पूर्वी लोक म्हणजे रेल्वेची वाहतूक बंद झाल्यानंतर येथून बैलगाडीने वाहतूक करत होते. याबाबत या भागातील सामाजिक कार्यकर्ते आणि अभ्यासक प्राध्यापक सुहास गलांडे सर यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे. या पुलाचे निर्मिती, या पुलावरून त्यांनी जे अनुभवलेलं आहे त्यांचे आपण अनुभव ऐकणार आहोत. मात्र हा पूल वाहतुकीच्या दृष्टीने महत्वाचा आहेच, पण या भागात जो नव्याने पूल होतो आहे त्याचं देखील काम लवकर होणं आवश्यक आहे. या पुलावरून दोन वेळा काही म्हणजे एकदा त्या पुलावरून पुलाचा दगड निखळला, त्यानंतर तत्परतेने या पुलावरची वाहतूक बंद करण्यात आली. तेथील दुरुस्ती करून पुन्हा ही वाहतूक सुरू झाली. मात्र आता या पुलाचे भरावाचा एक भाग कोसळला आणि त्यानंतर नागरिकांच्या लक्षात आलं, पुन्हा प्रशासनाने तत्काळ या पुलावरची वाहतूक बंद केली. मात्र ह्या भागातील नागरिकांसाठी वाहतुकीला म्हणजे विरोध केला जात आहे, मोठी हानी होऊ नये म्हणून. मात्र या भागातील नागरिकांसाठी हा नव्याने जो पूल होत आहे तो अत्याधुनिक टेक्नॉलॉजीने, तंत्रज्ञानाने पूल होणं आवश्यक आहे, कारण या भागातील जीवन मरणाचा प्रश्न आहे. आपण कालच्या एका भागामध्ये या भागातील प्रतिष्ठित आणि प्रत्येक गटाचे जे पदाधिकारी आहेत, प्रमुख व्यक्ती म्हणून म्हणलं पाहिजे आपण त्यांना, त्यांच्या आपण प्रतिक्रिया पाहिल्या की किती संतप्त भावना आहेत. हा पूल लवकरात लवकर सुरू होणं आवश्यक आहे आणि नवीन पुलाचं काम लवकर होणं आवश्यक आहे. आपण गलांडे सरांशी संवाद साधलेला आहे. फोनवरती त्यांच्याशी जी बातचीत झालेली आहे, या पुलाचा नेमका इतिहास काय आहे, आपण हा थोडक्यात इतिहास जाणून घेऊया. कधी पूल हे केलेला होता बरं? हा पुलाची उभारलेला कधी आहे पूल तो?
निर पुलाची निर्मिती 1855 आहे म्हणतात.
अठराशे 1855 ला इंग्रजांनी उभारलेला पूल.
इंग्रजांच्या काळातला, रेल्वेच्या. हो. इंग्रजांनी उभारलेला.
हम्म. आणि त्यानंतर नागरिकांना वाहतुकीसाठी कधीही झाला तो?
1977ला उजनी जलाशयात पाणी अडवण्यास प्रारंभ झाल्यानंतर त्याच्या तत्पूर्वीच रेल्वेचं स्थलांतर, नवीन रेल्वे लाईन झाली, नवीन पूल झाला, त्या पुलावरून रेल्वे जाण्यास झाल्यानंतर ह्या पुलावरून लोकांची वाहतूक सुरू झाली.
हम्म. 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 हम्म.
दळणवळणाचा मार्ग म्हणून पश्चिम भागातला हाच एकमेव पर्याय होता.
हम्म. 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 मग ते रेल्वे ब्रिज हे झाल्यानंतर, हॅलो सर, म्हणजे तिथं ज्यावेळेस रेल्वेचा रूळ होता, मग रुळापासून पुलाचं जे अंतर आहे ते ते किती होतं?
हां, बोला की. हां. हां.
म्हणजे समजा कोंढर चिंचोलीपासून पुलाचं अंतर जे होतं तो पूर्ण, हा, मग ते तिथून तुम्ही कसं जायचा पुलावरती?
3 किलोमीटर. म्हणजे आहे ह्याच रोडने, त्याला त्यावेळेस काय खडीकरण वगैरे काय नव्हतं.
हम्म. हम्म.
आहे ह्याच्यावरूनच, खडीवरूनच नंतर कालांतराने मी म्हटलं वाहतुकीने रहदारीने खडी जाम झाली आणि तो हा चांगला रोड झाला.
हम्म.
म्हणजे
हम्म.
चिखल वगैरे तसा काही प्रश्नच नव्हता, पूर्ण खडीच होती ना त्याच्यामध्ये.
हम्म. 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 नाही नाही, पण पहिली पहिली वाहनं नव्हती त्यावेळेस.
कोंढर बैलगाडी पहिले, फक्त बैलगाडी आणि सायकल,
हम्म. हम्म.
याच्या पलीकडे कुठलंही साधन नव्हतं.
हं, हं.
नंतर कुठंतरी भागात 4-2 ट्रॅक्टर होते भागात, म्हणजे आमच्या गावात एक, बोंबलवाडीला एक, कात्रजला एक असे.
हं, हं, हं. हं, हं.
मग ते कधी ते रविवारी आपण नाही तर संपूर्ण बैलगाडीतूनच वाहतूक होते.
हं, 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 हं.
म्हणजे तुम्ही धान्य घेऊन बैलगाडीत जाणे, संपूर्ण प्रवास बैलगाडीतून करणे.
हं.
आणि नंतर तेही बंद झालं कालांतराने. म्हणजे 4-5-6 महिने पुलावरती पाणी यायचं.
हं. हं. हं.
पुलावरती म्हणजे पुलाच्या दोन्ही साईडला भराव्यावरती पाणी यायचं, पूल मोकळा राहायचा.
हं, हं.
मग नावातून प्रवास 1989 पर्यंत केला.
हं, हं.
आणि 1989ला पुन्हा दोन्ही साईडला पादचारी मार्ग म्हणून
हं.
रावसाहेब पाटील आमदार असताना विजयदादाच्या माध्यमातून त्याला पादचारी मार्ग म्हणून मान्यता मिळाली आणि दोन्ही साईडच्या भराव्याची उंची वाढली.
हं, हं. हं, हं.
आणि मग लोकांना तो खऱ्या अर्थानं म्हणजे कायमस्वरूपी तो खुला झाला.
हं. नाही ना, मग त्याच्या आधी तुम्ही कसं जायचात मग? पूल तर मोकळा राहायचा, बाजूने भरावर पाणी यायचं.
नावेतून, होडीतून प्रवास होता.
कसा कसा प्रवास असायचा तुमचा तो?
होडीतून चिंचोलीच्या अलीक म्हणजे एक साधारणतः 2 किलोमीटर गेल्यानंतर पुन्हा नावेतून पुलापर्यंत जाणे, 1 किलोमीटरचा प्रवास.
हं. हं, हं.
पुलावरून पुन्हा चालत जाणे, पूल पूर्ण मोकळा असायचा.
हां, हं.
आणि पुलाच्या डिकसळकडच्या साईडला गेल्यानंतर, पश्चिमेच्या साईडला गेल्यानंतर पुन्हा नावेत बसायचं आणि पुन्हा 1-1.5 किलोमीटर डिकसळच्या साईडला नावेतून उतरायचं.
हां, हं. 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 हं.
आणि नंतर तिथून मग सायकली वगैरे नावे ते टाकून जायच्या, मोटरसायकलही कालांतराने नावातच टाकून जायला लागल्या. आणि 89-90ला मग त्या ठिकाणी भराव्याची उंची वाढली, पादचारी मार्ग म्हणून फक्त पायी जाण्यासाठी मार्ग म्हणून त्याला मान्यता मिळाली. विजयदादाच्या माध्यमातून रावसाहेब पाटील आमदार असताना. नंतर पुन्हा 99ला धरणाची फ्लॅप बसवले, 1.75 फूट उंची वाढली. दोन्ही साईडला पुन्हा भराव्यावरती पाणी येण्यासारखी परिस्थिती झाली परत. मग धरणाची उंची वाढल्यामुळं पाटबंधारे विभागाने पुन्हा आमच्या भराव्याची उंची वाढवावी म्हणून कृष्णा खोरे महामंडळाच्या त्यावेळेस बी रामराजे निंबाळकर मंत्री होते, त्यांच्या माध्यमामधून विजयदादाच्या माध्यमातून पुन्हा एकदा त्याला निधी पडला आणि पुन्हा भराव्याची उंची वाढली, भराव्याचं रुंदीकरण वाढलं आणि तेच काम शेळके म्हणून त्याला मिळालेलं होतं. रुंदीकरणही वाढलं, उंची वाढली, डांबरीकरणही झालं, रेलिंगही होतं त्याला. ते काम रामराजेच्या माध्यमातून, विजयदादाच्या माध्यमातून. पण हे सगळं होत असताना फक्त भराव्यालाच दुरुस्ती व्हायची, दोन्ही साईडचे भरावे. पुलाला कुठल्याही प्रकारचा एकही रुपया निधी पडला नव्हता. मग पुलाला पहिला निधी पडला मामा आमदार असताना 600 मीटर पूल, पुलाच्या पुढे 200 मीटर हे डांबरीकरण.
दिगंबर पागल मामा ना?
नाही नाही, मामा संजय मामाच्या काळात पुलाला एक रुपया निधी कुठेच पडला नाही. भराव्याची उंची वाढली, भराव्याला पादचारी मार्ग मिळाला, परंतु भराव्यालाच फक्त काम, पुलाला कुठलाही का निधी पडला नव्हता. फक्त मामांनी पुलाचं अंतर आणि पुलाच्या पुढे जाणार असं एकूण 600 मीटरला डांबरीकरण केलं. त्यावेळी डांबरीकरण पहिल्यांदा पुलावरती काय निधी पडला, पण ते डांबरीकरण केल्यानंतर त्यावेळेस त्याचं शिलकूट न केल्यामुळे ते डांबर 6 महिन्यातच निघून गेलं. म्हणजे आज जी पुलाला एवढी खड्डे पडले नसते त्या काळात त्याचं शिलकूट झाला असतं. आणि त्याच्यानंतर मग आता रुंदी आहे, उंची आहे, आणि नंतर पलीकडल्या साईडचं आपण जे डांबरीकरण पाहतो आता सध्या, ते पलीकडल्या साईडचं हा ते तिकडल्या म्हणजे पुणे विभागाकडून झालं. आपल्याकडे या ठिकाणी कोंढरा चिंचोली ते गुलमोरवाडी ते डांबरीकरण झालं. आता नवीन पुलालाही मान्यता त्या ठिकाणी अजितदादांच्या माध्यमातून मामांनी आणली, परंतु ते काम त्या मानाने गती घेतली नाही. परंतु 77 पासून ते साधारणतः म्हणजे 14 ते 19 ते 24 म्हणजे थोडक्यात 22 ला पुलाला मान्यता भेटली म्हणायचं. 77 नंतर 22 43 वर्षांनी नवीन पुलाला मान्यता भेटली. म्हणजे सध्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी त्या पुलाला निधी मंजूर केला, 50 कोटीची तरतूद केली, त्याचा पाठपुरावा मामांनी केला, म्हणून फक्त आता त्याला गती नाही.
त्यामुळे तात्काळ म्हणजे लवकरात लवकर पूल होणं हे आता गरजेचं आहे. आणि सध्या जे आपण जे म्हणतो की अजून थोडं बॅरिकेडची उंची कमी करून हलकी वाहनं आणि दुचाकी जावी अशी लोकांची, म्हणजे लोकांची म्हणण्यापेक्षा ती गरज आहे. प्रशासनालाही मान्य आहे की बाबा पुलाला काही होऊ शकत नाही. आता आपण सांगण्यापेक्षा आता आम्हाला तर वाटतं पुलाला कधीच काय होणार नाही, म्हणजे अजूनही या हलक्या वाहने गेल्यानंतर. आणि थोडी लोकांनी विशिष्ट पाळावी बाबा, पुन्हा काय आहे ते त्यांनी सांगितलं. आता बॅरिकेड ह्या वर्ष दीड वर्षात कुणीही काय केलं नाही, पण त्याची उंची अजून थोडी कमी करावी. फक्त चारचाकी वाहने 4-5 प्रवासी वाहतूक होती तेवढीच व्हावी आणि मोटरसायकली जावी.